असा कसा धनी आहे? त्या धन्याला इरीत टाका, धन्याला इरीत टाका. ते येडं होतं म्हणा. काय जमतं रे आमच्या जान जमा लेकरं ते.
कोणीही तिथे गर्दा करू नका, विनाकारण जाऊ नका. या मावशाला, या मावशीला घ्या इकडे.
मी रामेश्वर बद्दल Marathwada Neta YouTube मध्ये आपण ऐकत आहात, पाहत आहात. हिंगोली जिल्ह्यातील महिला शेतमजूर घेऊन जाणारा tractor nanded जिल्ह्यातील आरेगाव शिवारातील विहिरीत कोसळल्याने भीषण अपघात झाला आणि जवळजवळ 8 लोकांचा मृत्यू झाला. मदत कार्य, बचाव कार्य साधारणतः 6 तास सुरू होतं. यात 7 महिलांचा मृतदेह काढण्यात आला असून 2 महिला आणि 1 पुरुषाला वाचवण्यात नागरिकांना यश आलेलं आहे. 7 महिलांचा मृत्यू nanded जिल्ह्यातील आरेगाव येथे आज सकाळी घडलेल्या या घटनेत घडला. या घटनेची दखल भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त करून तीव्र शब्दात दुःख व्यक्त केलं आहे. या प्रकरणात जे माणसं मरण पावलेले आहेत त्यांची नावं तशीच माहिती या ठिकाणी म्हणजे सांगत असताना श्रीमती पार्वतीबाई रामा भुरड वय वर्ष 35, श्रीमती पुष्पाबाई संतोष कांबळे वय वर्ष 40, श्री सटवाजी जाधव वय वर्ष 55, श्रीमती ताराबाई सटवाजी जाधव वय वर्ष 35, श्रीमती धुरपता सटवाजी जाधव वय वर्ष 18, श्रीमती सिमरन संतोष कांबळे वय वर्ष 18, श्रीमती सरस्वती लखन भुरड वय वर्ष 25, श्रीमती चौबाई माधव पारवे वय वर्ष 45, श्रीमती सपना मीना राऊत वय वर्ष 25 आणि श्रीमती ज्योती झरबाजी सरोदे वय वर्ष 30 यांचा समावेश होता. या संदर्भात उपस्थित लोक काय म्हणतात? एकदम संपूर्ण हिंगोली आणि nanded जिल्ह्यात हळहळ व्यक्त केलं जात आहे. पोटासाठी चाललेल्या लोकांवर पोटाचा कायमचाच काळानं घाव घातलेला असून हळहळ व्यक्त केली जात आहे. या ठिकाणी तहसीलदार वरकड तसेच लोक काय म्हणतात हे पहा, ऐका, सबस्क्राईब करा. अत्यंत दुर्दैवी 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 घटना आहे. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब पहा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
सकाळी 7:30 ते 7:45च्या सुमारास मौजे आलेगाव, तालुका nanded येथे शेतमजूर महिला एकूण 10 एकूण होते, त्यामध्ये 9 महिला आणि 1 पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण tractor ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि 3 त्यामध्ये वाचल्यात, एक पुरुष आणि 2 महिला. 7 महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि SDM आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, MSB सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी आता 7 महिलाची आम्हाला दुर्दैवाने डेड बॉडी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.
तिरुपाजी काशीनाथ सरोदे.
हा.
मी दोन महिलांना वाचिलं, पूर्वाबाई कांबळे आणि पार्वती गुरड.
बरे, सकाळी घटना कशी घडली, तुम्ही काय पाहिले इथं?
7:30 वाजता घटना घडली. हो.
बरं, ते tractor कोसळलं हे कसं कळालं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भीमात होतो, मी बघलं ना तिथून धडेल पण आवाज आला, बाया चिरकल्या, मी पळत आलो वरच्या बंडातून भीमाच्या.
हा. हा. तर तुमची महिला पण tractor, तुमची पत्नी पण tractor, हा, त्यांना तुम्ही बघितलं की इथं आल्यावर?
पत्नी सुद्धा ट्रॅक्टरमध्ये होती. हो. नाही ना, बघितलं, दिसलं ते tractor मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे काय माहिती, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
बरं, tractor कुठलं होतं?
tractor इथं सुद्धा आले होतं,
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेलाय?
पळून गेला. इथे गुंजूचे होते, गुंजूचे, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
वसमत तालुक्यात.
भैमुगून जायला. हो. लहुजी नगर गुंज. टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं 11-12 माणसं होतो.
किती जणांना काढलं
तिघाला काढलं.
तुम्ही?
हा, मला 7 होतं. ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही, पळून गेला.